कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणात जाणाऱ्या भाविकांचा प्रवास अधिक सुखकर व्हावा म्हणून सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी मुंबई गोवा महामार्गाचे प्रत्यक्ष निरीक्षण केले. पनवेलजवळील पळस्पे येथून या दौऱ्याची सुरुवात झाली असून महामार्गावरील विविध टप्प्यांवर मंत्री भोसले यांनी भेटीगाठी घेतल्या. अधिकाऱ्यांना काम जलदगतीने पूर्ण करण्याच्या सूचना देत त्यांनी हा दौरा गणपती दर्शनासाठी कोकणात जाणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी असल्याचं म्हटलंय. नागरिकांना प्रवासात कोणतीही अडचण येऊ नये, महामार्गाचं काम वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रशासन सज्ज असून गणेशोत्सवापूर्वी या मार्गावर मोठा बदल जाणवणार असल्याचं मंत्री भोसले यांनी स्पष्ट केलं.
तर आजचा दौरा येणाऱ्या गणेश उत्सवामध्ये मुंबईहून येणाऱ्या आपल्या कोकणवासियांना हा रस्ता मुंबई गोवा हायवे सुस्थितीमध्ये त्यांना मिळावा, त्याच्यावर वाहतूक कोंडी होऊ नये, खड्डे वगैरे काही असेल, सर्व्हिस रोडच्या दुरुस्त्या असतील, या नुसत्या कागदावर किंवा नुसतं मुंबईमध्ये बसून आम्हाला करायच्या नाहीत. आमचे नेते devendra fadnavis यांच्या स्पष्ट सूचना आहेत की हा अनेक वर्षापासून रखडलेला प्रकल्प आपल्याला आता शेवटच्या ह्याच्यामध्ये आलाय, हा लवकरात लवकर पूर्ण करायचा आहे. पण त्याच्या आधी सुद्धा गणेश उत्सव महत्त्वाचा आहे. कोकणातला सगळ्यात महत्त्वाचा सण हा गणेश उत्सव असतो, त्यामुळे त्यासाठी त्याच्या नियोजनासाठी आजचा दौरा आपण ठेवला.
गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला असताना मुंबई गोवा महामार्गावर कामांची पाहणी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केली आहे. मागील 17 वर्षांपासून सुरू असलेल्या महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम पुढील एक वर्षात 100% पूर्ण होईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. पनवेल पळस्पे कासू ते वडपाले महाड दरम्यान मंत्री भोसले यांनी प्रत्यक्ष भेटी देऊन महामार्गावरील कामांचा आढावा घेतला आहे. गणेशोत्सवात कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुरळीत होण्यासाठी महामार्ग खड्डेमुक्त करण्याच्या स्पष्ट सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी बायपास, सर्व्हिस रोड, नवीन पूल, अपघाती ठिकाणांची पाहणी झाली आहे. वडखळ येथे ग्रामस्थांनी निवेदन देत आपल्या समस्या मांडल्या, त्यावर तात्काळ कारवाईचे आश्वासन मंत्री भोसले यांनी दिले.
आज जो काय राष्ट्रीय महामार्गाचं काम झालेलं आहे तो इथल्या भौगोलिक परिस्थितीत विचार न करताना इथल्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या पद्धतीने केलेला आहे. सांगायचं झालं तर वडखल हा गाव कोकणातील मुख्य गाव होता प्रवाशांसाठी, परंतु वडखलमध्ये जाण्याचा रस्ता जो सर्व्हिस रोड आहे, गेली 7 वर्ष आम्ही शासनाला निवेदन देतोय, परंतु आज तक त्याच्या कोणती उपाययोजना झालेली नाही. आजही आम्ही मंत्री महोदयांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर आता याच्यानंतर जर हा प्रश्न सुटला नाही, वडखलचा प्रश्न सुटला नाही, तर आम्ही या रस्त्याच्या विकासासाठी, रस्त्याच्या कामासाठी आंदोलन छेडू.
रेल्वे ओव्हरब्रिज असतील, बायपास असेल, हे सगळं जे आहे ते आता अंतिम याच्यामध्ये आलंय. आणि त्याच्या पलीकडं सांगतो, याच्या पलीकडं सुद्धा जी कामं पूर्वीच्या ह्याच्यातनं राहून गेली, मग आता ज्या ठिकाणी आपण उभा आहे इथं त्यांना व्हेकल अंडरपास पाहिजे. मागं आम्ही चिता बरोबर ना गाव, जितेच्या इथं आम्ही थांबलो. तिथं त्यांची सर्व्हिस रोडची आणि व्हेकल अंडरपासची मागणी होती. तिथले ही कामं पुढचा आपण नॅशनल हायवेनं एक उरलेला याचा आपण हे केलेला आहे. साधारण तो आणखीन एक 200 कोटीचा कार्यक्रम होणार आहे. तो गडकरी साहेबांकडं नॅशनल हायवेवाल्यांनी पाठवून दिला आहे मंजुरीला.